नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 28 जानेवारी 2024. तर भरपूर मला मेसेज आले की मी व्हिडिओ बनवत नाही आहे आणि ढगाळ वातावरण दिसत आहे. तर बघा आता ढगाळ वातावरण कधीपर्यंत राहील, एक छोटीशी अपडेट आहे. पाऊस नाही आहे. व्हिडिओ बनवायचं मी कसं आहे की जिथे धोका असतो शेतकऱ्यांना, काही सूचना द्यायच्या असते किंवा काही नुकसानापासून वाचायचं असते, त्यावेळेस मी व्हिडिओ देतो, अन्यथा मी व्हिडिओ देत नसतो. पण आता ढगाळ वातावरणासंदर्भात विचारतच आहेत, तर बघा जबरदस्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता सध्याही आहे. आजची 28 तारीख, 29 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. ठीक आहे, फक्त ढगाळ वातावरण उत्तर महाराष्ट्रात काही भागात राहणार नाही, जसं की नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात, त्यानंतर बुलढाणा, अकोला, विदर्भाचा हा भाग, बाकी संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण हे राहील. त्यानंतर 30 तारखेला बघा, 30 तारखेला सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार, म्हणजे जसं की नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा उत्तर भाग, चंद्रपूरचा उत्तर भाग, यवतमाळ, अमरावती, वर्धा या भागात ढगाळ वातावरण राहील. कोकण किनारपट्टीच्या काही भागात ढगाळ वातावरण राहू शकतो, तसंच जळगाव, त्यानंतर नाशिक, जालना, औरंगाबादचा बराचसा भाग इथे ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर 31 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण अशाच प्रकारचं राहील, पण इथे जवळपास सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, त्यानंतर पुणे, उस्मानाबाद या भागात जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 31 तारखेच्या पुढे 1 तारखेपासून आपल्याला ढगाळ वातावरण कमी दिसेल. 1 तारखेला फक्त महाराष्ट्राच्या काही भागात, विदर्भात वगैरे ढगाळ वातावरण राहील, थोडं नाशिकमध्ये वगैरे, परंतु 2 तारखेपासून हे ढगाळ वातावरण कंप्लीट बिलकुल ढगाळ वातावरण राहणार नाही आणि दिवसाचं टेम्परेचर 2 तारखेपासून आपल्याला बराचसा त्यात फरक पाहायला मिळेल. ठीक आहे, आता ह्यानंतर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा, कमेंट मी वाचत असतो आणि जर वाटलंच त्यावर आपल्याला व्हिडिओ द्यायला पाहिजे तर मी नक्कीच व्हिडिओ त्यावर देणार. धन्यवाद.